नमस्कार मित्रांनो, जय हिंद. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आधुनिक भारताचा इतिहास या टॉपिकवर वन लाईनर प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. यात पूर्ण 10 प्रश्न असणार आहेत आणि आपण याच्याच बरोबर याची पूर्ण एक सिरीज घेऊन येणार आहोत, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपला पहिला प्रश्न आहे, कैसर हिंद ही पदवी प्रथम कोणत्या स्त्रीला देण्यात आली? उत्तर आहे पंडिता रमाबाई यांना. नेक्स्ट आहे, कायमधारा पद्धतीची सुरुवात कोणत्या गव्हर्नर जनरलच्या कार्यकाळात झाली? लॉर्ड कॉर्नवॉलिस. आझाद हिंद सेनेचे सरकार कधी स्थापन झाले? उत्तर आहे 21 ऑक्टोबर 1943. नेक्स्ट आहे, 129च्या लाहोरच्या कटात भगतसिंग, राजगुरू व सुखदेव यांनी कोणत्या बिलाचा विरोध केला? उत्तर आहे पब्लिक सेफ्टी बिल व ट्रेड डिस्प्यूट बिल. नेक्स्ट आहे, दक्षिण आफ्रिकेतून परतल्यानंतर महात्मा गांधी यांनी प्रथम कोणता लढा हाती घेतला? उत्तर आहे चंपारण्य सत्याग्रह. नेक्स्ट आहे, लॉर्ड रिपन यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांचा कायदा कधी अंमलात आणला? उत्तर आहे 18 मे 1882 साली. महात्मा गांधींनी जाहीर केलेल्या वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? ते आहे आचार्य विनोबा भावे. तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे तो सत्याग्रह कोणता होता. त्यानंतर आपला नेक्स्ट प्रश्न आहे, 2 सप्टेंबर 1946 रोजी राष्ट्रसभेने कोणाच्या नेतृत्वाखाली हंगामी सरकार स्थापन केले? उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू. आपला नेक्स्ट प्रश्न आहे, इंडियन सोशलिस्ट हे वृत्तपत्र कोण चालवीत असत? उत्तर आहे श्यामजी कृष्ण वर्मा. नेक्स्ट आहे, A National in the Making या पुस्तकाचे लेखक कोण? उत्तर आहे सुरेंद्रनाथ बॅनर्जी. नेक्स्ट आणि शेवटचा प्रश्न आहे, एकदम सोपी, ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली तेव्हा इंग्लंडची महाराणी कोण होती? याचं उत्तर आहे राणी एलिझाबेथ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच याचा पार्ट 2 पण घेऊन येणार आहोत. चला तर मग जय हिंद.